हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला गोट घालण्याची एकदम परफेक्ट पद्धत. आता इथे मी ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग करून घेतलेलं आहे. फ्रंट पार्ट, बॅक पार्ट व्यवस्थित पूर्ण स्टिच केल्यानंतर इथे गळा पाहू शकता बॅकचा आणि फ्रंटचा. आता या गळ्याला आपण लावणार आहोत गोट. तर तुम्ही तिरक्या पट्ट्यांमध्येही गोट काढू शकता किंवा सरळ पट्टीमध्ये पण गोट काढू शकता. आता मी तर नेहमी सरळ पट्टीमध्येच गोट काढते. आता मी ह्या सरळ पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि आता माझ्याकडे कापड कमी होतं म्हणून मी ह्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहे. नेहमीपेक्षा यावेळेस मात्र मी क्वार्टर इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. नेहमी सव्वा इंचाची पट्टी काढतो, पण यावेळेस दीड इंचाची काढलेली आहे, कारण पट्ट्या मी खूप छोट्या छोट्या जोडलेल्या आहेत. तर आता पट्ट्या एकमेकांना जोडायच्या कशा, एक पट्टी मी तुम्हाला जोडून दाखवते. आता ही छोटीशी पट्टी मी जॉईन केलेली आहे, यालाच आपण अजून एक छोटी पट्टी जॉईन करायची आहे. सेम त्याच मापाची म्हणजेच रुंदीची घ्यायची आहे. आता हे तर पाहू शकता मी इथं जॉईंट केलेला भाग आहे एकदम प्लेन आणि त्यावरती शिलाई आहे. अशाच पद्धतीने कशी जोडायची ते पाहूयात. तर आता ही सुईच्या बाजूने पट्टी ठेवलेली आहे मी आणि हिला असं ओपन करून घ्यायचं आणि जो जॉईंट केलेला भाग आहे त्यावरती एक शिलाई मारायची, म्हणजे इथं जाडसर भाग होत नाही ज्यावेळेस आपण गोट घालतो त्यावेळेस. हे अशा पद्धतीने मी सर्व पट्ट्यांना जॉईंट केले आणि त्या जॉईंट केलेल्या भागावरती पुन्हा शिलाई मारलेली आहे. तुमच्याकडे जर अखंड पट्टी निघालीच तर योग्यच आहे, नसेल तर अशा पद्धतीने जॉईंट देऊन तुम्ही पट्ट्या जोडू शकता. आता चला गोट घालण्याची पद्धत. तर गोट घालताना काय करायचं, क्वार्टर इंच मार्जीवर गोट घालायचा आहे. पण आता गोट घालण्याच्या अगोदर फ्रंट पार्ट म्हणजेच आपण हुक पट्टी, आय पट्टी जी बनवलेली आहे ती त्यांची उंची एकसारखी आहे की नाही ते चेक करायचं आहे आणि मग पट्टी लावायची आहे. आता ही पट्टी तुम्ही इथं पाहिलं आहे, मी क्वार्टर इंच आतमध्ये फोल्ड केली, त्यानंतर पट्टी बरोबर मधोमध दुमडली आहे आणि आता ही ब्लाऊजच्या एकदम जिथं आपण मार्किंग केलेलं आहे क्वार्टर इंच त्या इंचावरती ठेवलेली आहे. आता ही पट्टी आपण जोडणार आहोत ब्लाऊजला. आता ब्लाऊजला पट्टी जोडताना सेम क्वार्टर इंचाचंच मार्जिन घ्यायचं आहे आणि जोडायचे आहे. आता हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही जे भाग आहेत, फोल्ड केलेली पट्टीचं खालचं टोक आणि वरचं टोक प्लस ब्लाऊजचं जे टोक आहे ते एकदम एकसारखं ठेवायचे आहेत आणि मग ही शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने एकदम सरळ धरून एकदम योग्य पद्धतीने योग्य फिनिशिंगसह शिलाई मारायची आहे. कुठंही शिलाई कमी जास्त होऊ द्यायची नाही. जर कमी जास्त शिलाई झाली तर गोटही एकसारखा येणार नाही, त्यामुळे शिलाई मारताना व्यवस्थित एकसारखी मारायची आहे. आणि दोन्ही म्हणजे आता ही जी पट्टी आहे आपण कट केलेली तिचे दोन्ही काठ आणि ब्लाऊजचं काठ त्यामध्ये गुंतलं गेलं पाहिजे, ही काळजी घेऊन योग्य फिनिशिंगसह पूर्ण ब्लाऊजला ही पट्टी जोडून घ्यायची आहे.
इथे पाहू शकता मी थोडी थोडी करून अशी पट्टी जोडून घेत आहे. पट्टी जोडताना ब्लाऊज खेचायचा नाही, पट्टी तुम्ही खेचू शकता पण ब्लाऊजला बिलकुलही ताण द्यायचा नाही, खेचायचा नाही आहे असं ब्लाऊज ठेवायचं आहे. फक्त पट्टी जी आहे ती बरोबर जागेवर फिरवायची आहे आणि थोडी थोडी करून पूर्ण ब्लाऊजला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. आता दुसऱ्या टोकापर्यंत आल्यानंतर इथे आपण पट्टी जोडून घेतल्यानंतर अर्धा इंच मार्जिन सोडून बाकीची पट्टी कट करायची आहे. आता हे अर्धा इंच सोडून जे कट केलेलं आहे ते आतमध्ये अशा पद्धतीने फोल्ड करून त्याला शिलाई मारायची आहे. आता इथे जर धागे वगैरे असतील तर योग्य पद्धतीने याला कटिंग करून घ्यायचं आहे. योग्य फिनिशिंगसाठी कमी जास्त भाग असेल तो सारखा करून घ्यायचा आहे. आणि आता आपण करणार आहोत गोट. तर इथे पहा, आता गोट घालताना हा जो भाग आहे जॉईंटचा तो असं बोटाने वरती घ्यायचा आहे आणि हा जो पट्टीचा भाग आहे हा त्याला बरोबर फोल्ड करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला पट्टी जोडायची आहे. अंगठ्याच्या मदतीने तो आतला जो जॉईंटचा भाग आहे तो लोटायचा आहे वरती आणि जो वरचा पट्टीचा भाग आहे तो त्या पट्टीला असा फोल्ड करून एकदम व्यवस्थित लपेटून घ्यायचा आहे आणि मग अशा पद्धतीने थोडा थोडा करून गोट घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गोट घातला तर एकदम नाजूक एकसारखा गोट येतो. इथे खरी मेहनत आहे अंगठ्याला. हे पहा, अशा पद्धतीने ही जी पट्टी आहे ती अंगठ्याच्या मदतीने लोटायची आहे आतमध्ये. हे पहा, अशा पद्धतीने आणि मग हिला फोल्ड करून शिलाई मारायची आहे. इथे तुम्ही पाहत असाल किती नाजूक असा गोट येत आहे आणि गोट घालताना घाई मात्र करायची नाही, एकदम थोडा थोडा पकडून गोट घालायचा आहे. घाई जर केली तर पट्टीमध्ये जो गोट आहे तो, तो व्यवस्थित अडकला जात नाही आणि गोट उलटा पडण्याची शक्यता असते. म्हणून व्यवस्थित फोल्ड केलेलं कापड आतमध्ये गेलं पाहिजे आणि एकदम कडेवरती शिलाई आली पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला एकदम व्यवस्थित योग्य फिनिशिंगसह गोट घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर गोट घातला तर तुमचा गोट उलटा पडणार नाही याची शंभर टक्के खात्री आणि गोटपट्टी तिरकी काटण्याची पण गरज पडत नाही. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला गोट घालून झालेला आहे आणि गोटची पट्टी तुम्ही पाहू शकता, हा आतला भाग आहे, किती योग्य फिनिशिंग आलेली आहे. आता सुईच्या भागानेही आपण पाहूया की गोट कसा आलेला आहे. तर हे अशा पद्धतीने गोट पूर्ण घालून झालेला आहे.